कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. Jayant Patil साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील. हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं. राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत आम्ही सुद्धा अनेक अडचणीला समोरे जाऊन सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत. जर सगळेच त्यांच्याकडे गेले मग लोकांसाठी लढणार कोण, असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडतो.
कारण मंगळवारी तुमची पक्षाची जीबी आहे, जयंतरावांनी राजीनामा दिलाय. चर्चा अशी की जयंतराव भाजपात जाणार आहेत, त्यांच्यासोबत नाही जाणार, म्हणून त्याच्या आधी तुम्ही
कसला खुलासा? रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आतापर्यंतचा स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून, तुमची सुद्धा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे.
दादा, तुमची इच्छा व्हायची, तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं होतं पक्ष माझ्या ताब्यात आहे राज्यातला, आता संधी आहे.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये. कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. Jayant Patil साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील. हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं. लढायचंय, पण आता काही प्रमाणात जे Jayant Patil साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत. आता त्याची सुरुवात झालेली आहे.
राजीनामा झालाय.
राजीनामा झालाय.
जयंत पाटलांना थांबण्यासाठी सांगितलं होतं खरं तर वर्धापन दिनाच्या दिवशी जयंत पाटलांनी जे वक्तव्य केले, त्यानंतर पवार साहेब देखील म्हणतात की थोडे दिवस थांबा, स्थानिक स्वराज्य संस्था मात्र एकदम अचानक काय नेमकं कारण?
थांबले नाही ते.
काय आहे
हे बघा, पवार साहेब, Jayant Patil साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरलंय ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रीपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
शशिकांत शिंदेना ती जबाबदारी दिली जाणार आहे, मात्र तुम्ही देखील इच्छुक होता.
आता होणारे प्रदेशाध्यक्ष तुमच्या गटाचे असतील का? आता होणारे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते तुमच्या गटाचे, तुमच्या बाजूचे असतील का? अशी चर्चा
पक्षात आमच्यात गटच नाही. Jayant Patil साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे.
Jayant Patil आणि
जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही. चर्चा फक्त लोकांमध्ये आहे. 15 तारखेला पवार साहेब आणि Jayant Patil साहेब स्वतः आणि सुप्रियाताई ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
तुम्ही देखील इच्छुक होता.
असं म्हणणं आहे का तुम्ही कोणाचं नाव सुचवलंय?
आहे त्यांना संधी द्यायची, त्याच्यामध्ये आपला नंबर किती
हे बघा, बॅटिंग लाईनअप मध्ये ओपनिंग बॅट्समन कुणी असला नाही तर कॅप्टन कुणी असला, त्याच्यामध्ये ओपनर कधीतरी चांगला खेळतो, मध्य लेवलला चांगला करतो. एक स्ट्रॅटेजी असते पक्षाची, जसे क्रिकेटमध्ये असते, त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार, त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती. तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन नाही तर अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते.
म्हणजे नवीन टीम मध्ये Rohit Pawar दिसणार आम्हाला
आम्ही आतापर्यंत साहेबांबरोबर आहोत, विचाराबरोबर आहोत. आता सुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे.
येणारे मंगळवार.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे. ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं, कधी टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्ष पद, पण छोटंसं एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो.
काय अपेक्षा काय, कुठलं पद मिळावं अपेक्षा?
आता शेवटी पवार साहेब आणि एक 15 तारखेला लोकांची चर्चा केली जाईल.
कोणतं
आमच्या थोडीशी लोकशाही आहे, लोकशाही मानतो, चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. इथं जर मी आता सांगितलं हेच पाहिजे तेच पाहिजे, हेच मिळणार तेच मिळणार, मग लोकशाही कुठं राहिली? सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जरूरत आहे.
मिळालं तर घेणार, मिळालं
साहेब देतील ते पद ज्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेईल.
तुम्ही कोणाचं नाव सुचवलं प्रदेशाध्यक्ष पदाला बैठकीत तुमच्या अंतर्गत?
अशी अनेक नावं सुचवली होती, त्यात बघूया जे योग्य नाव असेल तेच पवार साहेब पुढे करतील.
कोण होती नावं सुचवली? नावं
शशिकांत शिंदे.
15 तारखेपर्यंत थांबूया. आज 11 तारीख आहे.
मागे पडलं, तुम्ही सुचवलेलं नाव सुनील भुसारांना मागे पडलं.
कुठलं नाव? आम्ही कुठलंच नाव तिथं सुचवलं नव्हतं. जी 4 नावं सुचवली होती त्यातली आता योग्य अशी चर्चा सुरू आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगतो तसं तुमची सुद्धा अपेक्षा अशी होती की कदाचित प्रदेशाध्यक्ष पद मला मिळेल, पण तशी चर्चाच झाली नव्हती.
हो,
तसंच मी तुम्हाला सांगतोय, काय अशी ठराविक महत्वाची पदं आहेत जी प्रदेश अध्यक्षाला ताकद देण्यासाठी महत्वाची पदं आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही जे सुनील भुसारांचं नाव तुम्ही घेतलं त्या विशिष्ट एका पदासाठी कदाचित आम्ही त्यांचं नाव पुढे केलं असेल, ते प्रदेशाध्यक्ष नसेल पण दुसरं एखादं महत्वपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असू शकते.
कार्याध्यक्ष असतील का ते?
कार्य अध्यक्ष असणार नाही असणार हे 15 तारखेला अध्यक्ष डिक्लेअर होतील असं मला वाटतं. आणि त्यानंतर काही दिवसात बाकीची पदं त्या ठिकाणी दिले जातील
चार नावं कोण आहेत? चार नावं कोण आहेत?
सरचिटणीस पद घ्याल का तुम्ही?
चार नावं कोण?
असं मला वाटत नाही. ते ईडीला घाबरतात, कशाला घाबरतात. त्यामुळे चर्चा ही चर्चा असते.
अनेक लोक जे घाबरलेले आहेत ते आता शिफ्ट झालेले आहेत, ते आता सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत. विचारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा सोपं नसतं, अनेक अडचणी सोसाव्या लागतात. कष्टातून एखादी कंपनी आपण मोठी केलेली असती त्याच्यावर सुद्धा हे लोक अडचण आणताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एखाद्या लोकांकडे संस्था असतात, त्या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं. आता कुणाल पाटील आहेत, आता पुरंदरची चर्चा तिथं सुरू झालेली आहे. मग कुठेतरी त्यांच्या संस्थेवर, व्यवसायावर दबाव टाकून अडचणीत आणून मग कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. आतापर्यंत आम्ही सुद्धा अनेक अडचणीला समोरे जाऊन सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत. जर सगळेच त्यांच्याकडे गेले मग लोकांसाठी लढणार कोण असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडतो. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर त्या ठिकाणी लढत आहोत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.